ना, निवडणूक लढवायची स्वबळावर तर लढवली पाहिजे ना, त्याच्यात गैर काय? महाविकास आघाडीचा जो निर्णय झाला तो देश पातळीवर आणि जे आमच्या राज्याची निवडणूक आहे त्याच्या संदर्भात झाला. 2019च्या आधी संजय राऊतांचा आमच्या पक्षाचा काही संबंधच नव्हता. आमचा 36चा आकडा होता, कारण ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत होते. 2019ला त्यांनी तिकडनं फारकत घेतली. त्याच्यानंतर आमच्या अलायन्स झाला आणि आमच्या अलायन्समध्ये आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढवली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचं स्पष्ट मत आहे की हा निर्णय प्युअरली आमचे जे जिल्हा स्तरावरचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनानुसार झाला पाहिजे. राज्य पातळीवरनं कुठलाही निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही जिल्हा युनिटला थोपवत नाही. त्यांना वाटतं अलायन्स करायचं ते करतात, त्यांना वाटतं अलायन्स नाही करायचं ते करत नाहीत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने एक भूमिका कुठली ठोस राष्ट्रवादी तरी घेऊ शकत नाही. आम्ही UPA 1, UPA 2मध्ये काँग्रेसच्या सोबत होतो, देशामध्ये सोबत होतो, राज्यामध्ये सोबत होतो, परंतु अनेक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही वेगवेगळ्या लढलो. पुण्यात वेगळं लढलो, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये एकत्रितपणे लढलो. त्याच्यामुळे स्थानिक परिस्थिती पाहता तो निर्णय आमची पार्टी घेते.
काँग्रेसची देखील भूमिका आलेली आहे. वर्षा गायकवाड यांनी म्हटलेलं आहे की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची देखील हीच भूमिका आहे की स्वबळावर लढवणार आहे, पण आम्ही वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून हा निर्णय घेणार आहोत.
मी तुम्हाला खात्रीनिशी सांगतो की महायुतीमध्ये देखील तिन्ही पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने लढवतील. एकत्र यायचं होतं, सत्ता काबीज करायची होती, त्याच्यामुळे महायुतीचे तिन्ही पक्ष एकत्रपणे त्यांनी विधानसभा लढवली, लोकसभा लढवली, परंतु नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका ते एकत्र लढवणार नाही. तिकडे त्यांनी वेगळी भूमिका घेतील.